श्रीरामपूर शहर प्रांत कचेरीवर शेतकऱ्यांचा एल्गार. शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज मुक्तीसह विदेशी भाकड जनावरे आणि वनप्राणी जीवन संरक्षण कायदा रद्द करण्याबाबत मोर्चा आयोजित करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीनं हा मोर्चा संपन्न झाला. दोन हजार पंधरा पर्यंत गोवंश हत्या बंदी कायदा अस्तित्वात नव्हता, तरी देखील पशुपालक शेतकऱ्यांनी देशी गोवंशांचं संगोपन केलेलं आहे. भारतीय शेतकऱ्यांकडे देशी गोवंश आणि देशी गायींबाबत श्रद्धा असून देशातील जनतेला पुरेशा प्रमाणात अन्नधान्य, फळं, भाजीपाला, दूध मिळावं यासाठी एकोणावीसशे ऐंशी साली हरित क्रांती आली. तत्कालीन सरकारनं देशाची भूक भागवण्यासाठी संकरित बियाणं, कीटकनाशक बरोबरच संकरित गायी परदेशातून आयात केल्या. तत्कालीन केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी निर्णयामुळे देशातील जनतेची भूक भागत होती, परंतु आज या सरकारनं गरज नसताना देखील गोवंश हत्या बंदी कायदा अस्तित्वात आणून संकरित गायी व्यावसायिक तत्वांवर जोपासणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हानिकारक ठरलाय. गोवंश हत्या बंदी कायदा येण्यापूर्वी आपल्या देशातून मोठ्या प्रमाणात दूध, भुकटी आणि दुग्धजन्य पदार्थांसह भाकड, जर्शी, होस्टेन गायी आणि गोण्हेचे बीफ निर्यात होऊन शेतकऱ्यांना पैसे मिळत होते. त्यामुळं साहजिकच परकीय चलन देशात येत असल्यानं डॉलर आणि रुपयांमध्ये थोड्याफार प्रमाणात संतुलन राखलं जात होतं. वास्तविक गोहत्या बंदी कायद्यामध्ये सुधारणा करून देशी गोवंश हत्याबंदी कायदा अस्तित्वात आणणं गरजेचं आहे. दूध धंदा दिवसेंदिवस आर्थिकदृष्ट्या तोट्याचा होतोय. तसेच शेतकऱ्यांना सातत्यानं उत्पादन खर्च भरून निघेल इतकाही दर न मिळाल्यानं शेतकरी कर्जबाजारी झालाय. तरी शासनानं संपूर्ण कर्जमुक्तीसह गोवंश हत्या बंदी कायद्यात सुधारणा करून देशी गोवंश हत्याबंदी असा कायदा करावा अथवा सदर कायद्यातून विदेशी गोंडे, विदेशी भाकड जनावरे वगळून टाकावेत किंवा गोशाळेप्रमाणे पशुपालकांना थेट गोठ्यात प्रतिजनांवर मासिक पाच हजार रुपये अनुदान द्यावं. त्याबरोबर वन्य प्राणी जीव संरक्षण कायदा शेतपिके आणि संरक्षणासाठी रद्द करावा. दूध भेसळीवर नियंत्रण करावं. शेतातील शेती साहित्यांच्या मोठ्या प्रमाणावर चोरणाऱ्यांवर प्रतिबंध करावा. याबाबतचं निवेदन माननीय प्रांत अधिकारी श्रीरामपूर यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना अहिल्यानगर जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे तसेच जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांच्या वतीनं तमाम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं आहे. यावेळी हाजी अंजुमभाई शेख, ॲडव्होकेट समीम बागवान, अशोक यागुल, मुख्तार शाह, तौसिफ शेख, हाजी मुझफ्फरभाई, महबूबभाई कुरेशी, ॲडव्होकेट अजित काळे, युवराज जगताप, अनिल अवताडे, सागर गिऱ्हे, दिगंबर मगर, बाळासाहेब घोडे, मनोज बोडके, अनिल भालदंड, अनिल रोकडे, दिलीप अवताडे, शैलेश वमने, जलील शेख, युनुस कुरेशी, हरुण कुरेशी, हाजी रियाज, संतोष पटारे, नारायण बडाख, साहेबराव चोरमल, सुदामराव अवताडे, गोरक्षनाथ पवार, डॉक्टर दादासाहेब आदी आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शेतकरी नेते अहमदभाई मुन्ना पठाण, भीमशक्तीचे संदीप मगर, अशोकभाई बागुल, जाकीर शहा यांची देखील उपस्थिती होती. यावेळी सर्व वक्त्यांनी शासनाच्या गोवंश हत्याबाबत तीव्र शब्दात भावना व्यक्त केल्या आणि सरकारनं कायद्यात लवकरात लवकर बदल करून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहावं, अशी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.